नमस्कार, मी bhimrao kadale Patil. आपण पाहताय B K P twenty four Marathi. आज <clears throat> तगडा असा विषय घेऊन आलेलो आहे, म्हणजे देशाचा पंतप्रधान बदलला जातोय की काय, म्हणजे नरेंद्र मोदी यांना पाय उतार व्हावा लागतोय की काय. जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रामधले पंतप्रधान कार्यालयाचा पदभार स्वी पदभार सांभाळलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी एक स्फोटक मुलाखत दिली सगळ्या चॅनलांना आणि असं सांगितलं की अमेरिकेमध्ये एकोणीस तारखेला विस्फोट होणार आहे आणि त्याचे हादरे भारताला सुद्धा सहन करावे लागणार आहेत. म्हणजे भारतात सुद्धा त्याचं हादरे बसणार आहेत आणि या हादऱ्यामध्ये देशाचा पंतप्रधान उलटा पलटा होईल, म्हणजे देशाचं पंतप्रधान पद जाईल आणि मराठी माणूस त्या ठिकाणी पंतप्रधान होईल असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण बघूया. म्हणजे नेमकं देशामध्ये खरंच काय सुरू आहे, तर आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा की हे पृथ्वीराज चव्हाणांनी का असं म्हटलं गेलेलं आहे की एकोणीस तारखेला अं, हादरा बसेल देशातल्या राजकारण्यांना. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर आपण जर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकार राज्याच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ ही एकोणीस तारखेला होणार आहे असं खुद्द दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसंच पंतप्रधान कार्यालयाचा पदभार सांभाळणारे सांभाळलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे याचा विस्फोट हा अमेरिकेमध्ये होणार आहे आणि अमेरिकेच्या राजकारणातला राजकारणामध्ये जे घडल ते भारतामध्ये त्याच्या हादरे बसतील असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं गेलेलं आहे. तर हे आणि त्याच्यामध्ये मराठी माणूस मुख्यमंत्री होईल हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे ते सुद्धा आपण बघूया. तर बघा, पृथ्वीराज चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळं अनेक उलट सुलट प्रश्न निर्माण झालेले आहेत की खरंच मराठी माणूस मुख्यमंत्री होईल का? अमेरिकेत एक अमेरिकेत एक नवीन कायदा तयार करण्यात आलेला आहे. अमेरिकेची निवडणूक ही आता जवळपास चार वर्षांनी असते, ती आता जवळ आलेली आहे आणि अमेरिकेतले जे खासदार आहेत या खासदारांनी सगळ्यांनी ट्रम्प जे आहेत तिथं आता राष्ट्राध्यक्ष त्यांच्यावरती दबाव आणून तिथं जे एक व्यक्ती ज्यानं म्हणजे हनी ट्रॅपची प्रकरणं घडवून आणलेले आहेत, म्हणजे देश विदेशातनं जे नेते अमेरिकेला जातात किंवा इतर ठिकाणी जातात त्यांच्या राहण्याची, खाण्याची, जेवणाची, झोपण्याची जी सोय केली जाते, म्हणजे त्यांना ज्या मुली पुरवल्या जातात की त्या सगळं त्याचं व्हिडिओ शूटिंग, रेकॉर्डिंग सगळं ते हनी ट्रॅपमध्ये म्हणजे त्या व्यक्तीने केलेलं आहे. तर बघा, आता आपण म्हणू की बाबा खरंच हे सगळं असेल का? तर ते नक्कीच आहे. अमेरिकेमध्ये म्हणजे एक अमेरिकेतला एक स्टीफन नावाच्या एका व्यक्तीशी सदर सगळी प्रकरणं संबंधित आहेत. आता हा व्यक्ती म्हणजे मोठा आहे, याचा जेलमध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर ह्याने ज्या शिड्या बनवलेल्या आहेत, जे सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे, हे देशातल्या नव्हे तर जगातल्या अनेक नेत्यांचं आहे. आणि ही नावं जर समोर आली म्हणजे त्यामध्ये आपल्या देशातल्या सुद्धा लोकांची आहेत, म्हणजे पंतप्रधान बदलणार म्हणजे पंतप्रधानाचं सुद्धा नाव असू शकतंय का त्याच्यामध्ये, किंवा काँग्रेसचे राहुल गांधी वगैरे हे सगळे परदेशाला जात असतात, अशा सगळ्याच लोकांची नावं असू शकतायत का त्याच्यामध्ये? तर नक्कीच असू शकतायत की याच्यामुळं तर पृथ्वीराज चव्हाण यांनी जे सांगितलेलं आहे, सूचक वक्तव्य केलेलं आहे, तर अप्रत्यक्षपणे त्याचा भारतावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणजे एस स्टीफन म्हणून नावाची व्यक्ती आहे, या व्यक्तीशी संबंधित ही सगळी प्रकरणं आहेत आणि हे त्यानं जे अश्लीलता जी आहे त्या ठिकाणची म्हणजे त्याने ती कॅमेऱ्यामध्ये कैद केलेली आहे, म्हणजे या पुढाऱ्यांची, आणि त्याच्या संदर्भ देऊन महाराष्ट्र राज्याचे हे जे माजी मुख्यमंत्री आहेत पृथ्वीराज चव्हाण त्यांनी हे सगळं सांगितलेलं आहे. आता अमेरिकेच्या संसद भवनामध्ये जो नवीन कायदा झाला त्या कायद्यानुसार त्या स्टीफन नावाच्या व्यक्तीनं जेलमध्ये असताना मोठमोठे खुलासे केले होते आणि त्या खुलाशाची शक्यता म्हणजे खुलासा होण्याचीच शक्यता आहे अशी चर्चा आहे की आता अमेरिकेचे जे सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियावरती काही नावे व्हायरल होत आहेत, म्हणजे व्हायरल म्हणजे काय काय जणांची नावं व्हायरल होतात. तर त्याच्यामध्ये त्या व्यक्तीनं व्यक्तीकडं पंच्याहत्तर हजार फोटो आहेत, वीस हजार ईमेल आहेत त्याचे, म्हणजे कोणाकोणाचे आलेले, कोणाकोणाला काय झालेले, म्हणजे असे ईमेल आहेत. तर हे जर सगळं व्हायरल झालं तर मात्र अनेक नेत्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. म्हणजे पंच्याहत्तर हजार फोटो आणि व्हिडिओमध्ये नेमकं काय काय असेल अश्लीलता हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की हा किती मोठा स्कॅम आहे, किती मोठं. म्हणजे आपल्याकडे सुद्धा बघा गिरीश महाजन आणि ट्रॅपमध्ये अडकलेल्याच्या चर्चा होत्या, म्हणजे नाशिकमधून ते प्रकरण निघलं होतं, पार जळगावपर्यंत जाऊन ठेपलं होतं. तर ज्या व्यक्तीनं हे हनी ट्रॅपचं प्रकरण केलं होतं त्याला सुद्धा जेलमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे गेला जे अधिवेशनाच्या काळा अगोदर बघा एकनाथ खडसे यांनी अनेक जणांवरती आरोप केले होते या प्रकरणी, अनेक लोकांवरती आरोप प्रत्यारोप, त्याचे जे काय झालं ते आपण सगळ्यांनी बघितलंय आणि त्याच्यामध्ये त्या एकनाथ खडसेंच्या जावयाचंच मध्येच प्रकरण निघालं, त्यामुळे ते प्रकरण कुठंतरी दबलं गेलं. परंतु आता हे जे अमेरिकेचं जे प्रकरण आहे या अमेरिकेच्या सोशल मीडिया हँडलवरती याचे पंच्याहत्तर हजार फोटो डाउनलोड केले जाणार आहेत, वीस हजार ईमेल डाउनलोड केले जाणार आहेत आणि याचा मोठा फटका हा भारतातल्या राजकीय लोकांना सुद्धा बसणार आहे. भारतातले जे कोणी अमेरिकेला जात असेल, म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल किंवा अजून कोणत्या राज्याचा मुख्यमंत्री असेल किंवा देशाचे पंतप्रधान असेल, हे वारंवार जी लोक परदेशात दौऱ्यावरती जात होती या सगळ्याच मंडळींचे <clears throat> व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले गेलेले आहेत. आणि कसे बनवले गेले, तो जो स्टीफन म्हणून जो व्यक्ती आहे अमेरिकेचा, तो मयत झालेला आहे आणि त्यानं हे सगळं चित्रीकरण करून ठेवलेलं होतं. ते चित्रीकरण कुठेतरी आता एक्सपोज करा असं अमेरिकेच्या खासदारांनी सांगितलं आणि तसा तो कायदा त्यांनी पारित केला आणि त्या कायद्यानुसार ते सगळं एक्सपोज करणार आहेत आणि ते एकोणीस तारखेला रात्री सगळं एक्सपोज होणार आहे. आणि त्यामुळं त्याच्यामध्ये खरंच हे जर झालं तर आपल्या देशाचा पंतप्रधान बदलला जाऊ शकतो का, गृहमंत्री बदलला जाऊ शकतो का, की ह्या सगळ्या प्रकरणाचा दुजोरा सुद्धा जे एकनाथ शिंदे गटाचे जे खासदार, नाही, भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे जे खासदार आहेत मंडलिक म्हणून, त्यांनी सुद्धा हे सगळं सांगितलेलं आहे की मला सुद्धा फोन आला होता, परंतु कशासाठी फोन आला म्हणजे एकोणीस तारखेला हजर राहा असं सांगण्यात आलं. परंतु अधिवेशन काळामध्ये काय कायदे आणायचे असतील भारतीय जनता पक्षाला, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सगळ्या खासदारांना व्हीप जारी केला असू शकतो. परंतु जे अमेरिकेतलं जे प्रकरण घडणार आहे हे प्रकरण मात्र अनेक देशांना हादरं देणार आहे असंच काहीसं म्हणता येईल आपल्याला. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.